तालुक्यातील कृषी सेवा केंद्रावर छापा, अनधिकृत साठा आढळून आला. अकोले, सतरा जून दोन हजार पंचवीस. तालुका कृषी अधिकारी आणि जिल्हास्तरीय भरारी पथकाने अकोले तालुक्यातील मे जय संतोषी माता कृषी सेवा केंद्र, धामणगावपाट येथे छापा टाकून मोठ्या प्रमाणावर अनधिकृत युरिया खत साठा आढळून आणला. तपासणी दरम्यान ई पॉस प्रणालीत फेरबदल करून शासनाची फसवणूक केल्याचे उघड झाले आहे. तालुका कृषी अधिकारी सचिन व्ही गिरी, जिल्हा गुणवत्ता नियंत्रक निरीक्षक राहुल बाळासाहेब ढगे आणि कृषी अधिकारी रत्नमाला शिंदे यांच्या नेतृत्वाखाली भरारी पथकाने कृषी विक्रेत्यांची तपासणी केली. या तपासणी दरम्यान श्री दत्तात्रय गोपीनाथ शेळके यांच्या कृषी सेवा केंद्रात साठा पुस्तक अद्ययावत नसल्याचे आढळले. तसेच खरेदी बिले नसून फक्त चलन असल्याचे त्यांनी सांगितले. ई पॉस प्रणालीत फेरबदल, शासनाची फसवणूक. तपासणी दरम्यान युरिया खताचा साठा गोदामात नसल्याचे आढळले. मात्र ई पॉस प्रणालीत एक पॉईंट नऊशे पस्तीस मे टन त्रेचाळीस गोणी साठा शिल्लक असल्याचे दिसून आले. अधिक चौकशी केली असता ई पॉस प्रणालीत फेरबदल करून प्रत्यक्ष विक्री न करता साठा कमी केल्याचे आढळले. अनधिकृत साठवणूक उघड. मोठ्या प्रमाणावर युरिया खत जप्त. भरारी पथकाने शेजारील घराची पाहणी केली असता चौतीस पॉईंट दोनशे पंचेचाळीस मे टन युरिया खताचा साठा आढळून आला. हा साठा परवान्यात समाविष्ट नसलेल्या जागेत ठेवण्यात आला होता. कायद्याचे उल्लंघन, गुन्हा दाखल. या कारवाईत खत नियंत्रण आदेश एकोणीसशे पंच्याऐंशी, अत्यावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्न आणि भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस अंतर्गत विविध कलमांचा भंग झाल्याचे आढळले. त्यामुळे श्री दत्तात्रय गोपीनाथ शेळके यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. शासनाच्या फसवणुकीचा गंभीर प्रकार. या कारवाईमुळे कृषी क्षेत्रातील अनियमितता आणि शासनाच्या फसवणुकीचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. तालुका कृषी अधिकारी सचिन गिरी यांनी कृषी विक्रेत्यांना नियमांचे पालन करण्याचे आवाहन केले आहे.